नमस्कार, मी रेश्मा आणि माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ थोडा खास आहे. थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे. माझ्या बाळाने हे जे धोतर घातलं आहे ते धोतर अगदी सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. दोन ते तीन साडेतीन वर्षाच्या मुलांना हे धोतर अगदी आरामात होईल. आता माझं जे बाळ आहे ते अडीच वर्षाचं आहे, त्यानुसार तुम्ही अंदाज लावू शकता. तर स्टिचिंगचा व्हिडिओ मी पहिल्यांदा चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि खूप सोपी पद्धत आहे म्हणून म्हटलं तुमच्याशी शेअर करूया, कारण जेव्हा मला धोतर शिवायची गरज होती त्यावेळी मला असा योग्य असा व्हिडिओ कुठे मिळतच नव्हता. त्याच्यामुळे मीच त्याचा थोडाफार शोध लावला, थोडाफार इकडचे तिकडचे व्हिडिओ बघितले आणि त्यानंतर मग शिकले, म्हणून म्हटलं तुमच्याशीही शेअर करूया. तर सगळ्यात अगोदर आपण पेपरवरती कटिंग करूया. तर धोतरची जी उंची आहे ना ती एकोणीस इंच अशी घ्यायची आहे. त्याच्यातलं तीन इंच मायनस करायचं. तर ते तीन इंच मायनस कशाला, तर आपल्याला जो बेल्ट लावायचा आहे तो तीन इंचाचा लावायचा आहे. त्याच्यामुळे तीन इंच मायनस करून राहिले किती, सोळा इंच. त्यातला एक इंच आपण परत एक्स्ट्रा वाढवायचा, म्हणजे राहिले किती, सतरा. तर टोटल जी उंची आहे ती आपल्याला सतरा इंच एवढी करायची आहे. तर मी सतरा इंचावरती अशी खुणा करून घेते आणि पहिल्यांदा पेपर त्या साईजचा कट करून घेते. तर शिल्लक राहिलेला भाग मी कट करून घेतला आहे. आता आपल्याला रुंदी घ्यायची आहे, तर रुंदी आपल्याला लागणार आहे तीस इंच. तर पेपर तीस इंच एवढ्या रुंदीचा नसतो, त्याच्यामुळे मी काय केलं आहे, अगदी थोडासा पेपर कट केला आहे आणि त्याला पुढे जोडून घेतलं आहे टेपने, म्हणजे आपल्याला पेपरची जी रुंदी आहे ती तीस इंच एवढी मिळेल. तर हे तुम्ही डायरेक्ट कपड्यावरतीही करू शकता, पण माझी फर्स्ट टाईम आहे म्हणून मी पेपरवरती करते आणि तुमची जर फर्स्ट टाईम असेल तर पेपरवरती करा, अगदी आरामात तुम्ही हे धोतर शिवू शकता. तर इथे रुंदीला ना आपल्याला दहा दहा इंचावरती खुणा करून घ्यायची आहे. दहा दहा इंचावरती खुणा का करायची आहे, तर मोस्टली जी अडीच ते तीन वर्षाच्या बायांची कंबर असते ती वीस असते. तर कमरेचा जो हाफ आहे दहा, तर ते आपण मेजरमेंट घेतलेली आहे. त्याच्यामुळे दहा दहा इंचावरती आपण अशी खुणा करायची आहे आणि याचे तीन भाग करून घ्यायचे आहे. तर बघू शकता आता मी जसं व्हिडिओमध्ये करते तसं, तर बरोबर दहा आलेलं आहे. तर याचे बरोबर तीन भाग झालेले आहेत. एक्स्ट्रा जो उरलेला भाग आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे, म्हणजे आपल्याला डायरेक्ट कपड्यावरती व्यवस्थित मेजरमेंट येईल. तर आता एक्स्ट्रा भाग कट करून घेतला आहे. आता पुढचं जे आहे ते व्यवस्थित लक्ष देऊन बघा आणि आपल्याला धोतरसाठी काही जास्त कटिंग करायची गरज नाही, फक्त दोन ठिकाणी कटिंग करायची गरज असते. तर जे तीन भाग होते ना त्यातले दोन भाग मी एका साईडला ठेवले आणि एक भाग मी असा ओपन करून घेतला, बघू शकता माझ्या उजव्या साईडला. आता डाव्या साईडला जी आहे ती फोल्डेड बाजू आहे आणि उजव्या साईडला मी एकच भाग घेतला आहे ओपन करून. तर तिथून आपल्याला काय करायचं आहे, बरोबर सेंटरने आपल्याला सहा इंचावरती खुणा करून घ्यायची आहे. आता सहा इंचाची खुणा करून झाली की आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही साईडला हाफ हाफ इंच घ्यायचा आहे. म्हणजे जो लेफ्ट साईडचा पेपर आहे आणि राईट साईडचा जो पेपर आहे त्याच्यावरती हाफ हाफ इंच आपण खुणा करून घ्यायची आहे. आणि सहा इंचाला आपण मधून सेंटरने केलेला आहे खुणा, तर हाफ हाफ इंच घेतलेला आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते तसं.
आता जी सहा इंचावरती आपण खुणा केली ना तिथून वरपर्यंत आपल्याला असा गोलाकार द्यायचा आहे. तर हा जो मधला भाग आहे ना तो आपल्याला कट करायचा आहे आणि हा जो भाग आहे तो भाग म्हणजे धोतरचे जे दोन्ही पार्ट असतात ना, पुढचा आणि मागचा, ते इथे जॉईन केले जातात. तर बघू शकता असा मी गोलाकार दिलेला आहे. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर कट करताना हा जो वरचा पेपर आहे लेफ्ट साईडचा वरचा, तर तोही थोडासा त्याच्यामध्ये कट होणार, म्हणजे आपण हाफ इंचाची जे मार्जिन आहे ते त्याच्यावरती देखील घेतलेलं आहे. आता बरोबर त्याच्या अपोजिट म्हणजे राईट साईडला जिथे आपला सिंगल पेपर आहे तिथेच म्हणजे त्याच खालच्या साईडला आपल्याला अडीच इंचावरती खुणा करून द्यायची आहे आणि आतमधल्या साईडने असा आपल्याला गोलाकार द्यायचा आहे आणि तोही आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बस धोतरचं कटिंग काही जास्त नाही, तर दोन ठिकाणीच आपल्याला असं कट करायचं आहे. आता शिवायचं कसं ते आपण बघूया. तर शिवायचं सुद्धा एकदम सोपं आहे. जर तुम्ही पहिल्यांदा शिलाई करत असाल, मशीन जर चालवायला येत असेल तर याच्यात काहीही अवघड नाही. तर आता सेम असंच आपल्याला कापडावरती कट करून घ्यायचं आहे. तर कापडावरती कट करायचं म्हणजे आपल्याला दोन भाग पाहिजे. डबल फोल्ड मी इथे करून घेतलेला आहे, बघू शकता. पेपरचं मी सिंगलच पेपर घेतला होता आणि कटिंग केलं होतं. कापडाचा आपल्याला डबल घ्यायचा आहे. तर उंचीला मला कापड कट करायची अजिबात गरज लागली नाही, कारण माझं कापडही तेवढ्याच साईजचं होतं आणि रुंदीला मात्र मी थोडंसं कट करून घेतले. त्यानंतर पेपर असा कपड्यावरती ठेवून आपण चॉकने मार्किंग करून घेऊया. तर दोनच ठिकाणी आपण कट केलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला तिथे व्यवस्थित चॉकने असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर चॉकने मी मार्किंग करून घेते पहिल्यांदा व्यवस्थित आणि त्यानंतर मी जसा पेपर कट केला आहे अगदी कापडही मी तशाच पद्धतीने कट करून घेते. तर बघू शकता इथे मी कापडावरती कटिंगही करून घेतलेली आहे, सेम पेपरसारखीच झालेली आहे. तर जो कापड आहे जो आपण डबल फोल्ड केला होता तर त्याला आपण खालूनही कट करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला याचे दोन पीस पाहिजे आहेत सिंगल सिंगल. सो मी खालूनही याला कट करून घेते. तर बघू शकता इथे याचे मी असे दोन भाग करून घेतले. एक भाग सध्याला मी साईडला ठेवते आणि आता एका भागावरती आपल्याला काम करायचं आहे. तर आता आपल्याला या धोतरची जी सरळ लाईन आहे म्हणजे जिथे कुठलाच आपण कट केलेला नाही तिथे आपल्याला अशी लेस लावून घ्यायची आहे. तर लेस एकदम जास्त लहान नको किंवा एकदम जास्त मोठीही नको, मीडियम साईजची लेस ओके आहे. त्याच्यामुळे काय होतं की धोतरा धोतराच्या ज्या आपण मिऱ्या काढतो त्या व्यवस्थित दिसतात. तर माझ्याकडे ही अशी मोठी लेस होती, तर मी या लेसला ना मधून फोल्ड करून लावणार आहे, म्हणजे ती थोडीशी लहान होईल, ती जास्त मोठी बरी वाटणार नाही म्हणून. तर आपल्याला ती लावायची कशी आहे बघू शकता. तर कपडा आपल्याला अर्धा इंच फोल्ड करायचा आहे आणि त्याच्यावरती अशी लेस लावायची आहे. अर्धा इंच फोल्ड का करायचा, तर तो कपडा बाहेर येणार नाही, म्हणजे तिथून शिलाई सुटणार नाही किंवा त्याची सुतं वगैरे बाहेर येणार नाही आणि व्यवस्थित आपली लेस बसेल. तर बघू शकता असं दोन्ही कपड्यांवरती मी लेस लावून घेतलेली आहे.
तर आता बघू शकता हे जे अंतर आहे जे मी तुम्हाला दाखवते आहे व्हिडिओमध्ये, जिथे मी ॲरो केलेला आहे ते ते आपण सहा इंचाचं घेतलेलं आहे, म्हणून आपल्याला इथे सहा इंचाचं आपल्याला मिऱ्या काढून घ्यायच्या आहेत. तर ते कसं ते बघा, मी काय करते पहिल्यांदा फरशीवरती ना सहा इंचावरती अशी खुणा करून घेते, जेणेकरून आपल्याला मिऱ्या काढताना चुकणार नाही किंवा सारखं सारखं आपल्याला मेजरमेंट टेप घेऊन बघावं लागणार नाही. तर या साईडला म्हणजे आपण जिथे कट केला आहे त्या साईडला आपल्याला अशा मिऱ्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्या मिऱ्या आपल्या सहा इंचीपर्यंत व्हायला पाहिजेत, एवढ्या आपण मिऱ्या काढायच्या. मग लहान मोठ्या जशा तुमच्या बसतील तशा काढा. म्हणून मी ही आयडिया केली, इथे फरशीवरती सहा इंचावरती खुणा करून घेतली म्हणजे मिऱ्या काढणं सोपं जाईल. तर बघू शकता बरोबर सहा इंच एवढ्या इथे मिऱ्या झालेल्या आहेत. तर मी काय करते पहिल्यांदा इथे अशा पिन लावून घेते, जेणेकरून मला शिलाई मारताना व्यवस्थित होईल. तर आता बघा मी परफेक्ट त्याच्यावरती ठेवून दाखवते. तर सहा इंच एवढं झालेलं आहे. तसंच आपल्याला दुसऱ्या साईडला देखील मिऱ्या काढायच्या आहेत. तर तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला कुठच्या साईडला मिऱ्या काढायच्या आहेत. तर इथे मी दाखवलेलं आहे तुम्हाला की कुठच्या साईडला मिऱ्या काढायच्या आहेत. त्यानंतर मिऱ्या काढलेली जी बाजू आहे ती आपण समोरासमोर ठेवायची. आता तुम्ही पाठच्या साईडला मी लेस दाखवली ती बघितली असेल, ती माझ्याकडून चुकून लागली वेगळ्या साईडला, म्हणून मी परत सरळ साईडला लावली, पण ती लेस काही मी काढली नाही. तर दोन्ही कपडे समोरासमोर ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, उजव्या हाताकडचा जो कपडा आहे त्याला परतवून घ्यायचा आहे आणि आपण जो मध्येच असा कट दिलेला आहे तर तो कट आपल्याला आपण जिथे या मिऱ्या काढलेल्या आहेत सहा इंचाच्या त्याच्यावरती ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि ती शिलाई आपल्याला पूर्ण मारायची नाही तर अर्धवटच मारायची आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी तेवढीच आपल्याला इथे शिलाई मारायची आहे. तर बघू शकता आता मी शिलाई मारली आणि त्या भागाला मी असं सरळ करून घेतलं. तर बघू शकता हे अशा पद्धतीने होईल. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता परत एकदा होतं तसं करते. इथे आपण शिलाई मारली, तर आता जिथे आपण शिलाई मारली तिथेच आपल्याला परत दुसऱ्या मिऱ्या ठेवायच्या आहेत. म्हणजे दोन्ही ज्या आपण मिऱ्या काढलेल्या आहेत त्या आपल्याला एकाच ठिकाणी जोडायच्या आहेत. तर बघू शकता डावा हात खाली उजवा हात वरती करून मी सरळ मिऱ्या पकडल्या. त्यानंतर उजव्या हातातल्या मिऱ्या अशा खाली आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची आहे. आता परत एकदा मी तुम्हाला दाखवते सरळ करून, मग तुमच्या लक्षात येईल. तर जास्त जे कन्फ्युजन आहे ना ते इथेच होतं. तर बघू शकता मिऱ्या अशा मी सरळ पकडलेल्या आहेत, उजवा हात खाली डावा वरती आहे, परतवून घेतला, डावा हात खाली घेतला आणि त्यानंतर आतमधल्या साईडने आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघू शकता मी शिलाई मारली आणि आता ही एक बाजू आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला दुसरी बाजू तयार करून घ्यायची आहे. इथे देखील आपल्याला व्यवस्थित लक्ष द्यावं लागेल.
तर आता तुम्ही बघू शकता की मी धोतर कशा पद्धतीने ठेवलं आहे. अगदी सरळ मी धोतर ठेवलेलं आहे. तर आता हे धोतर आपल्याला उलटं करायचं आहे. तर आता या बाजूला जे मध्ये आपण सहा इंचावरती जो कट केला होता त्याला असं पकडायचं, बरोबरती ठेवायचं एकावरती एक, आणि त्यानंतर आपल्याला धोतर असं उलटं करून घ्यायचं आहे. म्हणजे डावी साईड उजव्या साईडला येईल, उजवी साईड डाव्या साईडला जाईल. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आपण जो कट मारला आहे सहा इंचावरती, तर त्या कटला आणि दुसऱ्या साईडला जो सहा इंचाचा कट आहे, म्हणजे एका साईडला आपण त्याच्या मिऱ्या जोडल्या आणि एक साईड त्याची राहिली, तर त्याला आपल्याला जोडून घ्यायचं आहे. म्हणजे धोतरचा जो मागचा भाग आहे तो आपल्याला जोडून घ्यायचा आहे आणि जोडताना आपल्याला आतमधून शिलाई मारायची आहे, बाहेरून नाही. तर बघू शकता व्हिडिओमध्ये मी जसं दाखवलं तसं तर आपल्याला पूर्णपणे या पट्ट्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे एका साईडला आपण मिऱ्यांना मारलेली आहे, आता ती दुसरी साईड ज्यावेळी आपण जोडतो त्यावेळी आपण पूर्ण याला अशी शिलाई मारून घ्यायची. तर आता त्याला देखील मी आतमधून शिलाई मारलेली आहे. तर आता दोन्ही पाय इथे तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला धोतराचा मेन भाग करायचा आहे, तो म्हणजे मिऱ्या काढून घ्यायचे आहेत. तर ही धोतराची पुढची बाजू आहे आणि ही जी आहे ती धोतराची मागची बाजू आहे. तर आता मिऱ्या काढताना आपण कुठून सुरुवात करायची, तर ही जी खालची लेस आहे ना तिथून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर इथेच म्हणजे या भागाला माझी चुकून लेस लागली होती म्हणून मग मी दुसऱ्या साईडनेही लावली, त्याच्यामुळे तुम्हाला दोन्ही साईडला लेस दिसते. तर बघू शकता त्या लेसच्या बरोबर खाली मी अशा प्लेट्स काढत आहेत. थोड्याशा मोठ्या काढल्या तरी काही नाही, तर मी इथे बारीकच काढल्या, त्याच्यामुळे काय झालं माझी मशनीची शिलाई या प्लेट्सवरती बसली नाही, कारण मी सोळा नंबरची सुई वापरली होती त्याच्यामुळे. तर इथे मी काय केलं, नंतर हाताने असं थोडंसं स्टिच करून घेतलं जेणेकरून त्या मिऱ्या व्यवस्थित बसतील असं. तर बघू शकता पुढच्या साईडला मी अशा मिऱ्या काढून घेतल्या, तशाच मिऱ्या सेम आपल्याला मागच्या साईडला काढून घ्यायच्या आहेत. तर जिथे लेस लावलेली आहे तिला पकडायचं आणि तिच्या खाली आपल्याला अशा प्लेट्स काढून घ्यायच्या आहेत. तर दोन्ही साईडच्या मिऱ्या काढलेल्या आहेत, दोन्ही साईडच्या मिऱ्यांना व्यवस्थित स्टिच केलेला आहे. आता आपल्याला वरचा भाग लावून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या धोतराची उंची एकोणीस इंच होती, त्यातली आपण सतरा इंच धोतराची आता आता जे आहे त्याची सतरा इंच आहे आणि वरती आपल्याला तीन इंचाची पट्टी लावायची आहे. ती पट्टी कशासाठी, तर आपण कमरेमध्ये दोरी घालतो किंवा इलॅस्टिक वगैरे घालतो तर त्यासाठी, थोडक्यात आपण त्याला कंबरपट्टी असं म्हणू शकतो. तर ती आपल्याला लावायची आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं, तर धोतराची आपल्याला अशी मेजरमेंट घ्यायची आहे. तर आपण घेतली होती वीस, तर आता माझी इथे सतरा का अठरा येते, तर त्याच्या डबल आपण घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला हे पूर्ण धोतराला लावायचं आहे. तर जी लांबी आहे ती आपण त्याच्या डबल घेतलेली आहे, अठरा इंच किंवा सतरा इंचच्या डबल घेतलेली आहे, चौतीस किंवा छत्तीस. आता त्यानंतर आपण जी पट्टी आहे म्हणजे रुंदीला आपण पाच इंच एवढी घेतलेली आहे.
त्याच्यातलं दीड इंचावरती आपण फोल्ड करायचं आणि ते फोल्डमध्ये आपल्याला दोरी किंवा इलॅस्टिक घालायचं आहे. तर बघू शकता पहिल्यांदा मी इथे हाफ इंचावरती खुणा करून घेते आणि त्याच्या खाली जी खुणा केली ती दीड इंचावरती केली, म्हणजे दोन इंचाचं आपलं इथे फोल्डिंगला जाईल आणि बाकीचं जे तीन इंचाचं राहिलं ती आपली पट्टी येईल, म्हणजे आपली जी मेजरमेंट आहे ती बरोबर येईल, उंचीला आपलं धोतर अगदी बरोबर होईल. पहिल्यांदा आपण हाफ इंचावरती असं फोल्ड करून घ्यायचं आणि त्यानंतर दीड इंचावरती फोल्ड करायचं, म्हणजे कुठूनही दोरे असे सुटणार नाही. तर पहिल्यांदा आपल्याला जिथे दोरी घालायची आहे तिथे मी अशा पद्धतीने शिलाई घालून घेते. तर आता बघू शकता इथे मी बेल्टच लावला. त्याचं असं झालं की मी व्हिडिओ केला होता पण माझ्या गॅलरीमधून तेवढासाच तो जो भाग होता तो कट झाला, त्याच्यामुळे आता मी तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने पट्टी लावली. तर ते एकदम सोपं आहे. तर ही बघू शकता ही तीन इंचाची इथे पट्टी तयार झालेली आहे. तर तिला फक्त आपल्याला काय करायचं आहे, धोत्राला असं उलट्या साईडने लावायचं आहे. ही दीड इंचाची आहे ज्याच्यामध्ये मी दोरी घातली आणि हे बघू शकता आपल्याला ही पट्टी अशा पद्धतीने अटॅच करायची आहे. त्याला मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता इथे दोरेमध्ये मध्ये कापडाचे आलेले आहेत तर ते आपल्याला नंतर कट करून टाकायचे आहेत. तर इथे थोडंसं जाड होतं म्हणून मी काय केलं, तिथे हाताने अशी शिलाई मारलेली आहे. माझी मशीन इथे बसत नव्हती, तर हे मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं. तर आपल्याला ही जी पट्टी आहे ती अशा पद्धतीने आतमधल्या साईडला लावून घ्यायची आहे, जशा पद्धतीने मी आता हात फिरवते अगदी तसंच. तर बघू शकता आता समोर इथे अशी गॅप दिसते, तर तिथे काही प्रॉब्लेम नाही. आपण ज्यावेळी ही दोरी अशी ओढतो, इथे मी पिन लावून ठेवला म्हणजे आतमधली दोरी अशी आतमध्ये जाता नाही म्हणून. तर ज्यावेळी अशी आपण ही दोरी ओढतो त्यावेळी ती सगळी गॅप निघून जाते, कारण आपल्या मुलांची कंबर काही एवढी मोठी नसते, आपल्याला ती आवळावीच लागते. जर तुम्ही इथे इलॅस्टिक लावत असाल तर तरी देखील ते खूप चांगलं आहे, म्हणजे दोरी वगैरे बांधायची काही गरज नाही, पण मी इथे दोरीच लावली. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी माझ्या बाळाला हे धोतर घातलेलं आहे, खूपच कम्फर्टेबल आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या हाईटला हे बरोबर झालेलं आहे आणि तो त्याच्यामध्ये इझिली नाचतो देखील आहे, त्याला खूप मजा आली हे धोतर घालून. तर आता इथे एक तुम्हाला सांगेल, हे जे दोन्ही भाग आहेत ना, मागचा आणि पुढचा, तो तुम्ही अशा पद्धतीने स्टिचही करू शकता, म्हणजे तो हलणार नाही, व्यवस्थित परफेक्ट असं बसेल. तसं असाच ठेवला तरी काही प्रॉब्लेम नाही, मी तर तो असाच ठेवलेला आहे. आता याच्यावरती सदरा घातलेला आहे, सदरा घालून हे खूपच छान असं दिसतंय. त्याला इथे खूपच कम्फर्टेबल असं झालंय, अगदी टाईट असं झालेलं नाही. तर हे धोतर घालून त्याला खूपच मजा येत होती. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ व्यवस्थित समजला का, सगळे मेजरमेंट किंवा कटिंग व्यवस्थित समजलं का, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी समजावण्याची पद्धत देखील आवडली की नाही ते देखील सांगा. हा स्टिचिंगचा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. तुमचं प्रेम माझ्यासोबत असंच राहू दे.